अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज गुरुवार, मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे. देवीचं पण आपण आज मांडणी करायची आहे. परत सत्यनारायण पूजन आपण करायचं आहे. मग सत्यनारायण पूजनाला कोणता नैवेद्य दाखवायचा, देवीला कोणता नैवेद्य दाखवायचा, परत आज दत्त जन्मोत्सव पण आहे, याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. पूजा मांडणी कशी करायची, माझ्या घरी मी पूजा मांडणी कशी केली, त्याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचा गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, म्हणून गुरुचरित्र पारायण आज सगळ्यांनी केलं. सगळ्यांचे खूप आभार. आभार तुम्ही म्हणणार आता आभार कशासाठी? दत्त महाराजांचे खूप जणांच्या मनामध्ये गुरुचरित्र पारायणाबद्दल भीती होती, पण खूप जणांनी व्हिडिओद्वारे बघून काही गोष्टी करून जर गुरुचरित्र पारायण केलं असेल, एक जरी कोणी गुरुचरित्र पारायण केलं असेल तर मी महाराजांना विनंती करतो की चांगली गोष्ट आहे. अजून काय पाहिजे आपल्याला? लोकांच्या मनातील भीती गुरुचरित्राबद्दल ती दूर व्हायला पाहिजे. तर आज गुरुवारचं देवीचं, तर माझं जे घर आहे ते छोटं आहे. छोट्या घरामध्ये आम्ही काय केलं, जिथं गुरुचरित्राची पोथी मांडली होती, स्क्रीनवर दाखवेल मी आपल्याला, गुरुचरित्राची जिथं पोथी मांडली, पोथी न हलवता महाराजांवर आज दत्त जन्मोत्सव असल्यामुळे महाराजांवर अभिषेक केला. श्री सुक्त पुरुष सुक्त, बाळकृष्णावर पण, बाळकृष्णाच्या मूर्तीवर पण श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणून अभिषेक केला. मग आज लक्ष्मी देवीची जी पूजा आहे ती पूजा मांडली, कळश मांडला. घर छोटं असल्यामुळं एकाच ठिकाणी आज गुरुवार आहे, देवीची पण पूजा मांडणी केलेली आहे. परत सत्यनारायण भगवान आहे, सत्यनारायण भगवानची जी मूर्ती आहे, बाळकृष्णाची मूर्ती आहे, त्याच्यावर श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणून अभिषेक केला. सत्यनारायण भगवानचे 5 अध्याय वाचले आणि ते केल्यानंतर देवीचं असेल, देवीला श्री सुक्त पुरुष सुक्त, व्यंकटेश स्तोत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र ही सेवा झाली. ही सगळी सेवा आहे, पूजा मांडणी आहे, ती एकाच पाटावर आपण केलेली आहे. मी स्क्रीनवर दाखवलं आपल्याला. सांगायचा उद्देश असा आहे की जागा कमी असल्यामुळे एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी केल्या. तर मग आता नैवेद्य काय दाखवायचं? सत्यनारायण पूजन आहे त्याचा उपवास आहे, देवीची पूजा आहे त्याचा पण उपवास आहे, आणि दत्त जन्मोत्सव आहे त्यांचा पण उपवास आहे. तिघांचे उपवास एकत्र आहे. ही महापर्वणी आहे. तुम्ही खूप जण गुरुचरित्र पारायण करत असणार, पण प्रत्येक महिन्याला सत्यनारायण पूजन करत नसाल, तुम्ही आजच्या पौर्णिमेपासून कमीत कमी 12 किंवा 24 पौर्णिमेला सत्यनारायण पूजन मांडणी करायला पाहिजे. घरच्या घरी साधं आणि सोपं.
तर घरच्या घरी साधं सोपं करायला पाहिजे, म्हणजे आपल्याला लक्ष्मीची पण सेवा असते. आणि ज्या ठिकाणी गुरुचरित्र पारायणाचं वाचन झालं किंवा कोणी गुरुचरित्राचं वाचन ऐकलं, झालं वाचन, पारायण स्वतः केलं, त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी अखंड राहते असा नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी म्हणजे दत्त महाराजांनी आशीर्वाद दिलेला आहे. बघा, महाराज जेव्हा जात होते महाराजांनी सांगितले की जे भक्त गुरुचरित्र वाचतील ऐकतील त्यांच्या घरी अखंड लक्ष्मी राहील. अजून काय पाहिजे आपल्याला? आयु, आरोग्य, ऐश्वर सगळं महाराज देता. मनामध्ये भीती न ठेवता गुरुचरित्र पारायण वाचायला पाहिजे. आपण वाचल्यानंतर बोध घेतला पाहिजे. मग आपण यांना नैवेद्य का दाखवायचा? यांना नैवेद्य आहे ते ड्रायफ्रूट दाखवू शकता, फळं दाखवू शकता, ड्रायफ्रूट फळं दाखवू शकता. या पद्धतीने आता आपल्या घरामध्ये आता देवीचं रात्रीचं आपण नैवेद्य दाखवायचा आहे, सत्यनारायण पोथीला पण नैवेद्य दाखवायचा, सत्यनारायणचे 5 अध्याय ते वाचून घ्यायचे. आता रात्री नैवेद्य दाखवताना अन्नाचा नैवेद्य दाखवायचा का? तुमच्या घरामध्ये ज्यांना जर उपास नसेल, लहान लहान मुलं असतात त्यांना उपास नसतात, मग त्यांच्यासाठी तुम्ही पोळी भाजी आहे ते देवीला तुम्ही दाखवू शकता. सत्यनारायण भगवानला पण तसंच, सत्यनारायण भगवानला पण तुम्ही पोळी भाजी आहे, घरामध्ये कोणाला उपास नसेल पोळी भाजी तुम्ही दाखवू शकता. आरती करायची, आरती कोणती घ्यायची? आता गुरुचरित्र पारायण झालं, 12:39 ला खूप जण आपल्या घरी दत्त महाराजांचं जन्मोत्सव करत असतात, काही काही जण 12:39 ला करतात. दत्त मंदिरामध्ये संध्याकाळी 6 वाजता तिन्ही सांजेच्या वेळेस दत्त जन्मोत्सव होत असतो. तर माझं एक मत आहे, आपण या दोन्ही याच्यामध्ये तर्कवितर्क लावून लावायचा नाही. 12:39 ला आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जायचं, तिथे दत्त जन्मोत्सव करायचा. मी असंच करतो, 12:39 ला केंद्रामध्ये जायचं, दत्त जन्मोत्सव करायचा, घरी पण करायचा संध्याकाळी 6 वाजता, आणि मंदिरामध्ये जायचं दत्तांच्या, तिथं पण दर्शन घ्यायचं, सगळीकडे जायचं. मी काय म्हणतो, दत्त महाराजांचा जन्म मी म्हणतो वर्षभर जरी झाला तर आपल्याकडे उत्साह तेवढा पाहिजे, करायचं, काही होत नाही. केंद्रामध्ये जा, मठामध्ये जा, मंदिरामध्ये जा, जिथे दत्त महाराजांची मूर्ती दिसेल तिथं जा आणि दर्शन घ्या. प्रत्येक मूर्तीमध्ये, प्रत्येक फोटोमध्ये तुम्हाला दत्त महाराज वेगवेगळे दिसतील. हा आनंद आहे हो दत्त महाराजांचा, हा आनंद आहे. घरामध्ये कोणी जेवणार नसेल, सरळ साधं ड्रायफ्रूट, फळं, परत आपण जे गुरुचरित्राच्या पोथीला पण असेल, हे जे असेल संध्याकाळच्या वेळेस पण तुम्ही त्यांना आपण जे ड्रायफ्रूट किंवा फराळाचं आहे तो सगळा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. अन्नाचा नैवेद्य नाही दाखवला तरी चालतो, काही प्रॉब्लेम नाही. ज्या घरामध्ये कोणी खाणार नसेल त्यांनी सरळ उपासाचा नैवेद्य दाखवायचा. ज्या घरामध्ये कोणी खाणार जेवण करणारा असेल तर त्यांनी पोळी भाजीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता सत्यनारायण भगवान आणि देवीला. आता ज्या घरामध्ये कोणी उपास नसेल त्यांनी उद्या आपल्याला सांगता करायची आहे. गुरुचरित्र पारायणाची पण सांगता उद्या आहे. ह्या सगळ्यांचे नैवेद्य आहेत ते वेगवेगळे करायचे. सत्यनारायण भगवानचा एक नैवेद्य, देवीचा एक नैवेद्य, गुरुक्षेत्र पारायणाचा नैवेद्य. पोथीमध्ये तुम्ही जेव्हा आपण नैवेद्य करणार तर घेवड्याची भाजी मी स्क्रीनवर दाखवेल तुम्हाला. घेवड्याची भाजी दत्त महाराजांना आवडते. फरसबा काहीतरी ठिकाणी म्हणता, काही काही घेवडा म्हणता. घेवड्याची भाजी काही काही ठिकाणी आपण घेवड्याची भाजी आहे ती दत्त महाराजांना आवडते. घेवड्याची भाजी, वरण भात, भाजी पोळी, बेसनाचे लाडू, उद्याचं सांगतो हा, बेसनाचे लाडू, खारे शेंगदाणे, गुळ, फुटाणे हे नैवेद्य दत्त महाराजांना दाखवायचा. उद्या तुम्ही दिवसभरामध्ये कधीही महाराजांना नैवेद्य करायचा. आरतीमध्ये गणपती बाप्पाची आरती घ्यायची. गणपती बाप्पाची आरती असेल, दत्त महाराजांची आरती असेल, देवीची आरती असेल, सत्यनारायण भगवानची आरती असेल. ज्यांनी आजच नैवेद्य दाखवले, ज्यांच्या घरामध्ये जेवण करणारे कोणी असेल त्यांनी आज नैवेद्य दाखवले तरी पण अशी आरती करावी. ज्यांनी उद्या आरती करणार आहे त्यांनी अशी आरती करावी. आणि ज्यांनी जे गुरुक्षेत्र पारायण करायला बसले त्यांनी उपवास करावा. एकादशी सारखा उपवास करायचा, तो उपवास उद्या सुटेल. उपवास आपल्या घरी सोडावा. तुम्ही म्हणणार केंद्रामध्ये प्रसाद घेतो, मठामध्ये प्रसाद घेतो, इथं भंडारा आहे, तिथं भंडारा आहे. नाही, आपली पोथी उपाशी लक्षात ठेवा. पोथी उपाशी म्हणजे काय? पोथी उपाशी म्हणजे पोथीला नैवेद्य दाखवणं महत्वाचं आहे. तुम्ही घरी पारायण करा, केंद्रात करा, मठामध्ये करा, कुठेही करा. घरी आपल्या देवाला, कुलदेवता कुलदेवतेला पण नैवेद्य झाला पाहिजे. तुम्ही कुठेही गुरुक्षेत्र पारायण करा, गाणगापूर, पिठापूर, नरसोबाची वाडी, गिरनारी, अक्कलकोट, कुठेही गुरुक्षेत्र पारायण करा. मी कुठेही गुरुक्षेत्र पारायण जर केलं, गाणगापूरमध्ये जरी गुरुक्षेत्र पारायण केलं, घरी आल्यानंतर नैवेद्य आरती करायची, कुलदेवता कुलदेवत, ब्राह्मण सवाष्ण यांना जीव घालायचं, मग आपलं उद्यापन होत असतं. लक्षात ठेवा. गाणगापूरमध्ये जर तुम्ही 3 दिवसीय गुरुक्षेत्र पारायण केलं, 1 दिवसीय गुरुक्षेत्र पारायण केलं, तिथे साखरेचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, पोथी घरी आणायची, ब्राह्मण सवाष्णी यांना जेवण द्यायचं आणि त्या पद्धतीने आपलं उद्यापन आहे ते पूर्ण करू शकता. तुम्हाला जर उद्या ब्राह्मण सवाष्ण नाही भेटलं, मी माझा नंबर देईल, त्याच्यावर तुमच्या इच्छेनुसार जे दान दक्षिणा तुम्ही पाठवू शकता. ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यावं. तुम्हाला जर नाही भेटलं तर माझा नंबर मी आपल्याला देईल, त्याच्यावर तुम्ही दान दक्षिणा पाठवू शकता तुमच्या इच्छेनुसार. ते जे पैसे आहे ते आपण महादेवाच्या मंदिरासाठी वापरणार आहोत आणि गाणगापूरमध्ये किंवा महादेवाच्या तिथं आपण अन्नदान करत असतो, त्या ठिकाणी आपण ते देणगी आहे ती वापरत असतो. महाराजांचं महाराजांसाठी. खूप जणांना ब्राह्मण भेटत नाही, खूप जण म्हणतात दादा आमच्या इथं ब्राह्मण भेटत नाही, येत नाही. तर तुम्ही संकल्प करून हातामध्ये पाणी घ्या, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या, संकल्प करून तुम्ही दान दक्षिणा आहे तुमच्या इच्छेनुसार ऐपतीनुसार तुम्ही पाठवू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
परत हे केल्यानंतर ही पूजा मांडणी कधी उचलायची? ही पूजा मांडणी आणि गुरुचरित्राची पोथी आता आज तर काही नाहीये, उद्या उद्यापन होईल. उद्यापन आहे ती पोथी तशीच ठेवायची, उद्या उचलायची नाही. उद्या दिवसभर पोथी तशी ठेवायची. 6 तारखेला आपल्याला पूजा पोथी आहे ती उचलायची आहे. 6 तारखेला पोथी उचलायची आहे आणि 6 तारखेला पोथी चांगल्या ठिकाणी ठेवून द्यायची. बस. अशा पद्धतीने आज जास्तीत जास्त संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करावं, सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचावं, सिद्ध मंगल स्तोत्र वाचावं, महाराजांचं अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नामस्मरण जास्त करावं, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा जास्त जप करावा. आज प्रत्येकाने आपल्या घरी दत्त जन्मोत्सव साजरी करावा. तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल नसल करत काही नाही, दत्त जन्मोत्सव आपल्या घरी साजरी करावा. साध्या आणि सोप्या पद्धतीने करायचं. आता उद्या जे उद्यापन आहे ते पण साधं सोपं करायचं, जास्त ताण घ्यायचा नाही. अशा पद्धतीने उद्यापन आहे ते प्रत्येकाने करावं. झालेली सेवा मी दत्त महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.